सुप्रिया सुळे नावाची एक शेतकरी आहे, तिचं 75 एकर बागायती जमीन आहे आणि उत्पन्न शून्य, तिने आत्महत्या का नाही केली आहे? बरोबर आहे. किती लोकांनी फुले शाहू आंबेडकर वाचलाय? त्यांनी अजिबात वाचलेलं नसतो, पण ते बोलायचं असतं, ते जपमाळ असतात ना, तसं चालू ठेवायचं. त्यांना काही माहिती नसतं, तावा तावाने बोलतात. आता साधी गोष्ट घ्या, 2 दिवसापूर्वीची शरद पवारांचं एक स्टेटमेंट मी टीव्हीवर बघितलं. ते म्हणाले, त्या ग्रामीण भागातल्या बाया आल्या होत्या, महिला माझ्याकडे, आणि त्या म्हणाल्या तिथे राम मंदिरामध्ये सीता नाही आहे, सीतेची मूर्ती का नाही? राम जन्मभूमी, राम लल्ला विराजमान, लल्ला म्हणजे घरातला लहान मुलगा, हे सुद्धा पवारांना कळत नाही. त्यांच्यासमोर कॅमेरे पाहून बसलेले बेअक्कल त्यांनाही कळत नाही. बवाल सुरू, बवाल. आता दुसरी गोष्ट, हे तर ठीक आहे, एवढं सोपी गोष्ट आहे, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ग्रामीण भागात मला आज सकाळी कोल्हापूरच्या एका गृहस्थांचा फोन आला होता, ते बोलत होते माझ्याशी. त्यांना म्हटलं तुम्ही कोल्हापूरला राहता, कोल्हापूरमध्ये आसपासच्या ग्रामीण भागातून लोकांची ये जा चालू असते, त्यामुळे ग्रामीण महिला कशी बोलते, काय प्रश्न विचारू शकते हे तर तुम्हाला माहिती आहे. म्हटलं ती माहेरवाशीण असेल, सासूरवाशीण असेल, तर ती आली, माहेरी आली तर ती काय करेल? आपल्या बरोबरच्या लहानपणी खेळलेल्या मैत्रिणी आहेत, अगं काय तुझ्या मुलीचं काय झालं, मुलगा वगैरे काय झाला, लग्न झालंय, विचारेल ना. ती अयोध्येबद्दल विचारेल का? नाही विचारणार. बरोबर आहे. मुलाचं लग्न झालं का, सून कशी आहे, बरी आहे का, जावई दारू बिरू पितो का नाही, बरं आहे ना, शेती करतो की नोकरी करतो, मुंबईला असतं, असं विचारेल ना. ग्रामीण भागातली बाई काय विचारते? तिची जी जगण्याची पद्धत असते ती कुटुंब सांभाळते, आणि जेव्हा कुटुंब सांभाळते तेव्हा ती आपल्या मैत्रिणीला विचारताना सुद्धा तसे रिलेटेड प्रश्न विचारते. घटना बदलणार का असं ग्रामीण भागातली बाई विचारणार नाही. बरोबर आहे. तेव्हा रामलल्लाच्या तिथे सीतेची मूर्ती का नाही हे शरद पवारांना पण सगळे माणसं भेटतात ना, ते मनकवडे असतात. शरद पवारांना हवा तोच प्रश्न विचारतात. हा पहिली गोष्ट म्हणजे ग्रामीण भागातली बाई जर शरद पवारांना भेटली असती आणि तिने पहिला प्रश्न काय विचारला असता, अरे काय रे, 30-35 वर्ष झालं तुझ्या मुलीचं लग्न झालंय, ती सासरी का जात नाही, का बारामतीत बसली आहे? बरोबर आहे? हात वर करून सांगा, यापेक्षा वेगळा प्रश्न त्या महिलेने विचारला असता का?
पहिला प्रश्न विचार, कसला बाप तू, मुलीला माहेरी ठेवून घेतो का, नवरा मारतो का तिला, काय होतंय असं विचारलं असतं ना. रामलल्लाबद्दल विचारणार. अरे ती कोल्हापूरची असेल किंवा साताऱ्याची असेल, ती जळगावबद्दल पण प्रश्न विचारणार नाही. पण हे दाखवतात, आपण बघतो आणि आपण त्याच्यावर चर्चा करतो, बरोबर आहे. हे किती खुळेपणासारखी बातमी आहे बघा तुम्ही. एक कोणतरी 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तर 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तो सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू झाला होता, तेव्हा पवार म्हणाले की मला एक शेतकरी भेटला आणि तो म्हणाला, अहो इतके शेतकरी आत्महत्या करतात, त्याची चर्चा होत नाही, हा कोण नट अभिनेता, त्याच्यासाठी एवढा गदारोळ. शरद पवारांना एक शेतकरी भेटला. आधी तुम्ही शरद पवारांना बघता, त्यांच्यावर सिक्युरिटी अमुक तमुक, शेतकरी त्यांच्या जवळ तरी येतो का? नाही येत, बरोबर आहे. पण असं असेल तर त्या शेतकऱ्याने विचारलं पाहिजे, बाबा सुप्रिया सुळे नावाची एक शेतकरी आहे, तिचं ॲफिडेव्हिट आलं आहे आत्ता इलेक्शनसाठी, 75 एकर बागायती जमीन आहे आणि उत्पन्न शून्य, तिने आत्महत्या का नाही केली आहे? बरोबर आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतो ना. मग हे मी ऐकलंय त्या नावाची एक शेतकरी आहे, 75 एकर जमीन, 45 एकर जमीन आहे, का नाही तिने आत्महत्या केली हे विचारलं पाहिजे. पण सांगतो का, हे दाखवलं जातं, आपण ऐकतो, कारण बोलणाऱ्यालाही अक्कल नाही, दाखवणाऱ्याला अक्कल नाही, रेकॉर्ड करणाऱ्याला पण अक्कल नाही, आणि आपण बघतो. कारण मित्रांनो, आपण विचार करत नाही. आत्ता इथे आल्यावर पण 4-5 लोकांनी मला सांगितलं की तुमच्यामुळे आम्हाला राजकारण कळायला लागलं. मी तुम्हाला राजकारण नाही शिकवत, तुम्हाला कोण कसा उल्लू बनवतो ते शिकवतो. आज गुजरातमधले 4 नेत्यांची नावं सांगा मला, ना तुम्हाला काँग्रेसची सांगता येतील ना BJP सांगता येतील, पण गव्हर्नमेंट छानपैकी चालू आहे, पक्ष व्यवस्थित चाललेला आहे, जनतेचं राजकारण चालू आहे, पक्षांचे हेवे दावे नाही चालू आहेत. इथे उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे राजकारणातून बाजूला झाल्याशिवाय महाराष्ट्र विकासाच्या मार्गावर येणार नाही हे ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल चालू आहे.
प्रश्न दोन व्यक्तींचा नाही आहे. या लोकांनी आयुष्यभर फक्त उचापती केल्यात. एक चांगलं कारण सांगू शकता का? ज्या माणसाला मुख्यमंत्री झाल्यावर मंत्रालयात जाण्याची काय गरज आहे हेच समजलं नाही, तो माणूस 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता. आणि हे समजून त्याच्यावर ठोकणारा अग्रलेख लिहिणारा संपादक पण नव्हता. फरक तिथे पडतो मित्रांनो, कारण ह्यांना आपण जाब विचारत नाही, आपण यांना जाब विचारत नाही, तिथे प्रॉब्लेम होतो. आणि म्हणून मग मोदी का याचं उत्तर मिळतं मला. मी हे 12 वर्षापासून त्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करतोय आणि मी जे लिहिलं तेव्हा अनेक लोक मला म्हणायचे तू काढलं कुठून म्हणे, मोदी मेजॉरिटी मिळवणार, 272 जागा येतात कुठून? कारण सोपं होतं मित्रांनो, 1984 पासून 2009 पर्यंतच्या लोकसभा 7 निवडणुका झाल्या. कुठल्याही आघाडीला आणि कुठल्याही पक्षाला सिंगल मेजॉरिटी मिळाली नाही. NDAला पण नाही, UPAला पण नाही, काँग्रेसला नाही, BJPला नाही. मग हा माणूस सिंगल पार्टी मेजॉरिटी आणेल असं तुला का वाटतं? तर त्याचं कारण होतं, मी जेव्हा पहिलं पुस्तक 10 वर्षापूर्वी लिहिलं त्याचं कारण असं होतं की मी जो निवडणुकांचा अभ्यास केला होता 10-12 निवडणुकांचा, त्यामध्ये 332 जागा अशा होत्या की BJPने कधी एकदा, कधी दोनदा, कधी एकदा आले, दुसऱ्यांदा पडले, तिसऱ्यांदा आले, 332 जागा होत्या. आणि त्या 332 जागा BJP लढू शकते. लढणं म्हणजे जिंकण्यासाठी लढणं, नाहीतर केजरीवालने 400 उमेदवार उभे केले, 415 लोकांचं डिपॉझिट गेलं, त्याला लढणं म्हणत नाहीत. लढायचं म्हणजे ही जागा जिंकायची. आणि अशा 332 जागा आहेत, तर त्यातल्या 70% आल्या तरीही मेजॉरिटी होते. आणि मोदी हा करिश्मॅटिक लीडर आहे, तो जर या 332 जागांवर ताकद लावेल तर मेजॉरिटी येते. It was simple mathematics आणि लॉजिक. मी कुठची सेफॉलॉजी केलेली नाही, मी कुठे सर्वे घेतला नाही, आणि त्यामुळे सगळे हैराण नंतर की तू आकडा कुठून काढला. 2019मध्ये तो आकडा 412 झाला होता. BJP लढू शकते अशा जागा 412 झाल्या होत्या, त्यातल्या 75% 300 होत्या, म्हणून 300 बोललो. आधी बोललो नंतर पुस्तक लिहिलं. तर त्याचं कारण हे लॉजिक असतं.